दोन हजार पंचवीसची पूर्वपरीक्षा M P S सीची, याच्यातला भूगोल आणि पर्यावरण याचे एकूण मिळून वीस प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये होते. एकूणच एम पी एस सीचा पूर्वपरीक्षेचा पेपर हा आधीपासूनच्या सगळ्या लाईन्सवरच आपल्याला दिसतोय. भूगोल आणि पर्यावरण याचे आत्ता आपण उत्तरं बघून घेणार आहोत. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आत्ता दिसतोय. पहिले दोन प्रश्न हे भूगोलामध्ये जे आले ते मानवी भूगोलामधनं आलेले होते. मानवी भूगोलाचे दोन किंवा तीन प्रश्न येत आहेत, तो तो ट्रेंड आत्ताच्या पण ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतोच आहे. पहिला प्रश्न, पहिला आणि दुसरा दोन्ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार काही संख्या आपल्याला विचारल्या होत्या आणि ते तुम्हाला पाठच असतं की ज्याच्यामध्ये तुम्हाला शेड्यूल ट्राईब्सचं पॉप्युलेशन विचारलं होतं, अनुसूचित जमातींची लोकसंख्येची टक्केवारी केंद्रशासित प्रदेश दिले होते ऑप्शन्समध्ये. याचं उत्तर आहे दोन, लक्षद्वीप. दुसरा पण मानवी भूगोलामधलाच प्रश्न आहे. प्रश्न होता दोन हजार अकराच्या भारतीय जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा साक्षरता दर हा सर्वाधिक कमी होता तो किती? त्याचं उत्तर तुमचं येत आहे सहासष्ट पॉईंट अकरा, म्हणजे तीन हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न हा भारताच्या भूगोलावरती असलेला प्रश्न, नेहमीच्या ट्रेंडप्रमाणेच. यातलं पहिलं जे आपण बघतोय भारताच्या मुख्य भूमीचं दिलेले ऑप्शन्स दिलेले आहेत चार आणि चुकीचं विधान कुठलं हे विचारलं होतं आपल्याला. त्यातला पहिला जो आहे भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडचं टोक लडाख लडाखमधलं दफ्तार. आता कन्फ्युजन करू नका बरं का, ह्याच्यात काय काय विचारले होते तर राज्य किंवा युनियन टेरिटरी आणि ते दिलेलं टोक दोन्ही बरोबर आहे का हे बघायचं होतं. खरं म्हणजे अनेक वेळेला आपला मेंदू, तुम्हाला शिकवताना पण मी सांगितलं होतं की मेंदू आपला कसा, उत्तरेकडचं दफ्तार, दक्षिणेकडचं कन्याकुमारी, पूर्वेकडचं तुमचं किबिथू आणि पश्चिमेकडचं तुमचं घुवरमोठा, एवढंच तुमच्या लक्षात असतं. मधले त्याचे राज्य आपण वाचताना पण मेंदू चुकतो. सो इथे पहिल्यांदा दिसतंय की उत्तरेकडचं टोक लडाखमधलं दफ्तार, तर हे वाक्य बरोबर आहे. दोन हजार एकोणीस नंतर लडाख सेपरेट युनियन टेरिटरी जेव्हा झाली तेव्हापासून तो जम्मू काश्मीरचा भाग नाही तर तो आता लडाखचा भाग आहे, त्यामुळे पहिलं उत्तर बरोबर आहे, पहिलं स्टेटमेंट किंवा वाक्य बरोबर आहे. दुसरं वाक्य भारताच्या मुख्य भूमीचं दक्षिणेकडचं जे टोक सांगितलं होतं तमिळनाडूमधलं कन्याकुमारी, सगळ्यांना पाठच आहे, आपल्या बोर्डाच्या पुस्तकात सुद्धा दिलेलं आहे. तिसरं भारताच्या मुख्य भूमीचं पूर्वेकडचं टोक, आता इथं दिलंय बघा आसाममधलं किबिथू. आपल्या वर्गामध्ये सुद्धा आपण अनेक वेळेला आपल्या चार्ट्समध्ये सुद्धा दाखवलं होतं तुम्हाला की आसाम राज्याची बॉर्डर ही कडेला नाहीच आहे, ती आतमध्ये आहे आणि जो शेवटचा पार्ट येतो जो म्यानमारला पण लागू नये आणि वरती चीनला पण लागू नये, हा पार्ट तुमचा शेवटचा इथे दिसतो आणि ही सगळ्यात शेवटची पूर्वेकडचं टोक म्हणजे तो अरुणाचलचा पार्ट येतो, तो आसामचा येत नाही, हे अनेक वेळेला आपण बघितलंय. त्यामुळे हे जे तिसरं भारताचं पूर्वेकडचं किबिथू हे ठिकाण हे आसाममध्ये नसून ते अरुणाचलमध्ये, त्यामुळे हे तिसरं चुकीचं विधान विचारलंय, परफेक्टली तिसरं विधान हे चुकीचं ठरताना दिसतंय. आणि इकडचं घुवरमोठा इकडचं तुम्हाला दिसतंय वेस्टर्न जे गुजरातमध्ये आहे, अनेक वेळेला ते राजस्थानमध्ये असं आपल्याला वाटत असतं, त्यासाठी भारताचा नकाशा नीट माहिती पाहिजे. पुढचा जो प्रश्न आहे तुमचा आता हा पुढचा प्रश्न कन्सेप्च्युअलवर गेलो. तिसरा प्रश्न इंडियन geography होता, आता कन्सेप्च्युअलवर विचारलेला आहे संकल्पना. तर हा दिलेला आहे हा आपला उष्णकटिबंधीय आवर्त. करंटमध्ये पण खूप होतं, अनेक वेगवेगळी वादळं दरवर्षीच निर्माण होतात, पण त्यानुसार हा प्रश्न कन्सेप्च्युअलवर विचारलाय तुम्हाला. कुठली विधानं अचूक नाहीत असं विचारलंय याच्यामध्ये. कुठली विधानं अचूक नाहीत चाच अर्थ होतो कुठली चूक आहेत, म्हणजेच not correct विचारलेलं आहे आपल्याला. मग आधी आपण पाहूयात की कुठली कुठली ह्यातली करेक्ट आहेत किंवा नाही आहेत. पहिलं होतं विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेकडे तीस अक्ष तीस अक्षांश अक्षवृत्तीय प्रदेशात उष्णकटिबंधीय आवर्ते तयार होतात. आता नीट जर विचार केला खरं म्हणजे तर ते आठ ते वीस डिग्री उत्तर आणि आठ ते वीस डिग्री दक्षिण या भागामध्ये तयार होतात. पण ह्या वाक्याचा अर्थ tropical cyclones are formed in the thirty degree latitude region north and south of the equator. वाक्यरचना ज्या प्रकारे केली आहे ना, हे वाक्य चुकीचं पण आहे असं म्हणलं जाऊ शकलं असतं. हां, कधी तुम्ही आधी खालचे आपण वाचूयात आणि मग त्याचं त्याच्याबद्दल ठरवूयात. हा थर्टी डिग्री मी इथं म्हटलं आठ डिग्री ते वीस डिग्री खरं म्हणजे, पण एक्झॅक्ट थर्टी डिग्रीवर तयार नाही होऊ शकत. थर्टी आणि थर्टी टू थर्टी फाईव्ह तयार नाही होऊ शकत, कारण तिथे जास्ती दाबाचा पट्टा तयार झालेला असतो. हे तुम्हाला माहिती आहे. आपली पहिली कक्षा हॅडली कक्षाची उतरती वाऱ्याची ब्रांच त्या भागामध्ये तुम्हाला दिसते. त्यामुळे खरं म्हणजे तीसमध्ये तयार होत नाही, पण ह्यांनी धरताना विषुववृत्तापासून वरती तीसपर्यंत म्हणजे अख्खा उष्णकटिबंधीय प्रदेश असं कन्सिडर केलेलं आहे, त्याच्यामध्ये आठ ते वीस येतोच आणि म्हणून हे वाक्य तुम्हाला बरोबर धरावं लागणार आहे. हा झाला पहिला, का बरोबर धरावं लागणार आहे हे मी सांगितलं. पण खाली तुम्ही ऑप्शन्स बघाल ना त्याप्रमाणे मला लक्षात येईल की फक्त ए बी सी डी हे चुकीचे आहेत का असं नाही आहे, तर खाली पण ऑप्शन्स दिलेले आहेत तुम्हाला की ज्याच्यामध्ये फक्त अ चुकीचं, फक्त ब चुकीचं, फक्त ड चुकीचं, ब आणि क चुकीचं आणि ब आणि ड चुकीचं असं विचारलेले आहेत. त्यामुळे ऑप्शन्सवरती आधी जाऊयात आपण. मग दुसरं आहे diameter of the tropical cyclone can can range can range म्हटलंय मराठीमध्ये मी दाखवते. उष्णकटिबंधीय आवर्ताचा व्यास तीनशे ते दीड हजार किलोमीटर इथपर्यंत असू शकतो. नॉर्मली आपण असं म्हणतो की उष्णकटिबंधीय आवर्तांचा व्यास हा साधारणपणे तीनशे ते पाचशे सातशेच्या रेंजपर्यंत जाऊ शकतो, पण दीड हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्तीचा जो व्यास असतो तो समशीतोष्ण कटिबंधीय आवर्तांचा नॉर्मली आपल्याला पाहायला मिळतो. पण इथे पुन्हा हे वाक्य आपल्याला बरोबर का धरावं लागेल, एक तर तीनशे हा आकडा बरोबर आहे, पण त्याच्या पुढचा जो दीड हजार दिलेला आहे तो तिथे त्यांनी म्हटलंय अधिक असू शकतो, असतोच असं म्हणलेलं नाहीये. सो असू शकतो. सो हे जे काही ग्लोबल वॉर्मिंग आणि सगळं तुम्हाला आत्ताचा हवामान बदल दिसतोय याप्रमाणे वेगवेगळे सायंटिस्ट आणि जॉग्राफरसुद्धा हे सांगतायत की कदाचित याचा व्यास याच्या पुढे सुद्धा जाऊ शकतो, त्यामुळे हे वाक्य आपल्याला बरोबर धरावं लागेल. पुढचा आहे तुमचा उष्णकटिबंधीय आवर्त वाऱ्याचा वेग पन्नास ते साठ किलोमीटर किंवा त्यापेक्षा आणि त्याच्यापेक्षा अधिक असू शकतो.
खरं म्हणजे उष्णकटिबंधीय आवर्त म्हणतोच आपण वाऱ्यांचा वेग जेव्हा गोल फिरणारे वाऱ्यांबद्दल आपण बोलतोय हा, की गोल फिरणाऱ्या वाऱ्यांचा वेग हा ताशी एकशे अठरा किलोमीटरपेक्षा जास्ती जातो, ताशी एकशे अठरा किलोमीटरपेक्षा जास्ती जातो. त्यामुळे one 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 eight kilometres per hour याच्यापेक्षा जास्ती जातो तेव्हा त्याला आपण ट्रॉपिकल सायक्लॉन किंवा उष्णकटिबंधीय आवर्त म्हणत असतो. आता पुन्हा ऑप्शन जर नीट बघितलं म्हणजे वाक्य नीट वाचलं तर लक्षात येईल, पन्नास ते साठ किलोमीटर ताशी, हां ह्याला खरं म्हणजे आवर्त म्हणत नाहीत उष्णकटिबंधीय, पण तो त्याचा एक तयार होण्याची ती एक प्रोसेस आहे. तिथपासनं पुढं त्याला ट्रॉपिकल सायक्लॉन डिप्रेशन, मग त्याला आपण डिस्टर्बन्स, मग पुढे स्टॉर्म या नावाने त्याला ओळखतो. एक साधारणपणे त्रेसष्ट किलोमीटर ताशीच्या पुढे त्याला आपण वादळ या नावाने ओळखतो, ट्रॉपिकल स्टॉर्म. आणि तेच त्रेसष्ट ते एकशे अठरा पूर्ण झालं की त्याच्या पुढे त्याला आपण सायक्लॉन म्हणायला. सो इथे दिसतंय तुम्हाला की त्याच्यापेक्षा जास्ती असू शकतो असं म्हटलंय पुन्हा, म्हणून हे पण वाक्य आपल्याला बरोबर धरावं लागेल. सो पहिले तिन्हीही अ ब क हे तिन्ही वाक्य तुम्हाला बरोबरच धरावे लागतील. मग आता चौथं वाक्य येतं, उष्णकटिबंधीय आवर्त उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, tropical cyclones clockwise direction in the northern hemisphere असं म्हटलेलं आहे. आता इथे क्लॅरिटीनी हे वाक्य क्लॅरिटीनी तुम्हाला बरोबर का चूक हे सांगता येणार आहे. जेव्हा आपण उत्तर गोलार्धात हे विषुववृत्त कन्सिडर करा, उत्तर गोलार्धामध्ये जेव्हा अतिशय कमी दाबाचं एखादं केंद्र तयार होतं आणि त्याच्याभोवती सगळीकडनं वारे त्याच्या भो त्याच्याकडे वाहायला सुरुवात होतात, कारण वायुभार निर्माण होतो. दोन जागांमध्ये जेव्हा वायुभार निर्माण होतो त्याला आपण प्रेशर ग्रेडियंट म्हणतो इंग्लिशमध्ये. त्यावेळेला अत्यंत कमी दाबाचं जे केंद्र तयार झालेलं आहे सगळीकडनं त्याच्याकडे वारे वाहायला सुरुवात होते. पण हे वारे वाहताना उत्तर गोलार्धामध्ये आपल्याला हे माहिती आहे फेरेलचा नियम, उत्तर गोलार्धात जेव्हा वारे एखाद्या कमी दाबाच्या केंद्राकडे वाहायला सुरुवात करतात किंवा उत्तर गोलार्धात जेव्हा वारे नॉर्मलीच वाहायला सुरुवात करतात तेव्हा स्वतःच्या उजवीकडे वळतात. दक्षिण गोलार्धात वारे जेव्हा वाहायला सुरुवात करतात तेव्हा ते स्वतःच्या डावीकडे वळतात. स्वतःच्या म्हणजे वाऱ्यांच्या स्वतःच्या म्हणतोय आपण, आणि म्हणून इथे उत्तर गोलार्धामध्ये जेव्हा बघतोय वारे स्वतःच्या उजवीकडे, हां ही दिशा जर खाली असेल, खाली म्हणजे स्वतःच्या उजवीकडे, या बाजूला स्वतःच्या उजवीकडे, आणि म्हणून ही कंप्लीट दिशा तुम्हाला दिसेल जी घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने तुम्हाला दिसतीये. उत्तर गोलार्धात यामुळे ट्रॉपिकल सायक्लॉनमध्ये वाहणारे, उष्णकटिबंधीय आवर्तामध्ये वाहणारे सगळे वारे हे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने वाहले वाह वाहत असतात, आणि हेच दक्षिण गोलार्धात तुम्ही गेलात तर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वाहत असतात. त्यामुळे तिस हे जे वाक्य चौथं दिलेलं आहे उष्णकटिबंधीय आवर्त, हे उत्तर गोलार्धामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने हे वाक्य एकदम चुकीचं आहे, आणि म्हणून याचं उत्तर येताना तुमचं तीन हे उत्तर येणार आहे, फक्त ड हे उत्तर येणार आहे. कुठल्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत हे विचारलं होतं. आता आपण सिंधू नदी प्रणाली भारताचा भूगोल करताना खूप डीप व्यवस्थित करतो. गंगा नदी प्रणाली, ब्रह्मपुत्रा नदी प्रणाली, गोदावरी नदी प्रणाली आणि एकूणच द्वीपकल्पावरच्या नद्या. तर यात आपल्याला हे माहिती आहे की गंगा नदी प्रणालीमध्ये असणारी गंडक, कोसी, घागरा, सोन ह्या नद्या ह्या गंगेच्या उपनद्या येतात. इथे कोसी ही नदी सुद्धा परत तुम्हाला दिसेल की वरनं उतरणारी गंगेच्या मैदानी प्रदेशामध्ये उतरणारी ही नदी आहे, त्यामुळे हा ऑप्शन गेलेला दिसतोय तुम्हाला आणि ब पण ऑप्शन गेलेला दिसतोय तुम्हाला. मग आता आपण पाहूयात की सतलज, बियास, रावी, चिनाब हे सगळ्यांना माहिती असलेल्या नद्या आहेत की ज्या सिंधूच्या उपनद्या आहेत, बरोबर. मग त्यामुळे हा आला क. सो बर, अ जिथे होता तो गेला, ब जिथे होता तो गेला, उरला क आणि ड आणि अ आणि क. तर यातला अ हा आधीच आपला गेला होता कारण इथं कोसी होती, त्यामुळे डायरेक्टली दोन उत्तर येताना दिसतं इथे. सिंधू नदी प्रणाली जेव्हा पाहतो आपण फक्त भारतातल्या नद्या किंवा सिंधूत असणाऱ्या सप्तसिंधू म्हणजे किंवा त्याला आपण पंचनद म्हणतो, फक्त एवढ्या पाहतो असं नाही आहे, तर ह्या पलीकडच्या पण सगळ्या नद्या तुम्हाला दिसेल इथे बघा. काबूल ज्या ऑप्शन्समध्ये दिसत आहेत, स्वात, ह्या सगळ्या ऑलरेडी इथे ऑप्शन्समध्ये असणाऱ्या नद्या आपल्या नकाशांमध्ये आपल्या पाहून झालेल्या आहेत. पुढे जातोय आपण. या प्रश्नामध्ये असंच आहे की केरळ राज्य सर्वाधिक लिंग गुणोत्तर तुम्हाला माहिती आहे आणि ते पाठच असतं आपलं, ते म्हणजे आहे एक हजार चौऱ्याऐंशी. आणि ही जर जोडी लावली आपण केरळ एक हजार चौऱ्याऐंशी, तर असा एकच ऑप्शन आहे अ च तीन, असा एकच ऑप्शन आहे अ च तीन, ते आहे चौथा ऑप्शन आणि म्हणून त्याचं उत्तर चार येताना तुम्हाला दिसतंय. पुढचा प्रश्न परत थोडासा कन्सेप्च्युअल क्लायमेटॉलॉजीमधनं, हवामानशास्त्रामधनं विचारलेला आहे. प्रश्न आहे तुमचा, भारतीय द्वीपकल्पाच्या बंगालचा उपसागर किंवा अरबी समुद्र दोघांमध्ये खालीलपैकी कोणत्या कारणाने वादळाची निर्मिती होते? मगाशी पण एक प्रश्न वादळावर होता, आत्ताच आपण वादळावर आहे. आपण ऑलरेडी बोललो की जिथे अत्यंत कमी दाबाचं केंद्र तयार होतं त्याच्या भोवती सगळीकडनं वारे वाहायला सुरुवात करतात. मग येतो तुमचा पुढचा बल, कोरिओलिस बल, की जो फेरेलच्या नियमाप्रमाणे उत्तर गोलार्धामध्ये स्वतःच्या उजवीकडे वळायला सुरुवात करतात, दक्षिण गोलार्धात दक्षिणेकडे आपण म्हटलो, ते जे फिरतायत मग उजवीकडे झाले आणि मग पूर्ण एका केंद्राभोवती गोलाकार पद्धतीने फिरतायत, ते येतं तुमचं पुढचं बल, त्याला आपण म्हणतो सेंट्रीपेटल फोर्स किंवा केंद्राकर्षक बल, यांनी ते गोल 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 फिरायला सुरुवात करतात. इथे आपण म्हणतोय की पहिला तर मुद्दा क्लिअर आहे की कमी दाब व्हायला पाहिजे, त्यामुळे अत्यंत काय हवेचा दाब कमी पाहिजे, सो हवेचा दाब वाढल्याने शक्यच नाहीये. पुढचं आपण म्हटलो की तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याने, हे जे आपण आत्ता बोललो, जेव्हा तापमान वाढतं तेव्हाच हवेचा दाब कमी होतो हे आपल्याला माहिती आहे. दोन्ही व्यस्तानुपाते, हवामानशास्त्रामध्ये तापमान आणि दाब हे एकमेकांना व्यस्तानुपाती आहे.
म्हणजे तापमान वाढलं की दाब कमी होतो आणि दाब तापमान कमी झालं की दाब वाढतो. त्यामुळे हे जे तिसरं वाक्य आहे, तापमान आणि हवेचा दाब वाढल्याने एकत्र होऊ शकत नाही, तापमान आणि हवेचा दाब एकत्र कमी होऊ शकत नाही, त्याच्यामुळे उत्तर ह्याचं दोन असणार आहे तुमचं. पुढचा प्रश्न महाराष्ट्राच्या आणि अतिशय सोपा प्रश्न विचारलेला आहे. कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सर्वोच्च पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या रांगेत आहे हे विचारलंय. त्याचं उत्तर आहे एक, सह्याद्री. पुढचं गर्तांबद्दल भूरूपांची रचना ह्यावरती पण प्रश्न दरवर्षी असतात, त्यातला हा गर्तेवरचा प्रश्न विचारलेला आहे. हे जे आपण पाहिलं हिंदी महासागर ते त्याचं जावा असा तीनचं एक असं एकच ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतोय आणि तो आहे प्रशांत महासागराचा दोन, जी आपण मरियाना म्हटलो होतो, आणि हिंदी महासागराची जावा म्हटलो आपण ती तीनचं एक असा एकच ऑप्शन तुम्हाला दिसतोय, म्हणून याचं उत्तर तीन पाहायला मिळतंय तुम्हाला. कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यांमधनं जातं? तुम्हाला तोंडपाठ असतं ते टोटल आठ राज्यांमधनं कर्कवृत्त आपल्याला जाताना दिसतं. तर ह्याचं उत्तर येतं ए एक, की ज्याच्यामध्ये गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा आणि मिझोरम हे पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न हा पर्यावरणामधनं विचारलेला आहे. जीवावरण क्षेत्र, राष्ट्रीय उद्यानं, वन्यजीव अभयारण्य आणि रामसार स्थळं आणि जीवावरण क्षेत्र याच्यावरती M P S C खूप वेळेला प्रश्न विचारतं, हे ह्याही वेळेला सिद्ध झालं. स्थापना विचारलेली आहे. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ज्या वेळेला पहिल्यांदा पर्यावरण कायदा आला त्या वर्षी पहिलं जे स्थापन झालं ते निलगिरी बायोस्फिअर रिझर्व्ह दक्षिणेमध्ये आणि तीन राज्यांच्या भारतामध्ये एकमेव असं जीवावरण क्षेत्र आहे की जे तीन राज्यांमध्ये स्थित आहे ते म्हणजे हे निलगिरी बायोस्फिअर रिझर्व्ह किंवा निलगिरी जीवावरण क्षेत्र. याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशीमध्ये झालेली आहे. आणि मग हे जर तुम्ही ऑप्शन बघायला गेलात, निलगिरी एकोणीसशे शहाऐंशी, निलगिरी एकोणीसशे शहाऐंशी आणि असा एकच ऑप्शन एकचं चार असा एकच ऑप्शन तुम्हाला दिसतो आणि त्यामुळे ह्याचं पन्ना हे रिसेंट आहे दोन हजार अकरामधलं, म्हणून याचं उत्तर येताना दिसतंय तुम्हाला दोन. पुढचा पुन्हा महाराष्ट्राच्या भूगोलामधनं विचारलेला प्रश्न होता. यातला आपण प्रकाशे हे म्हणतोय, तापी आणि गोमती या नद्यांचा संगम प्रकाशे या ठिकाणी होतो आणि पवित्र ठिकाण म्हणून मानलं जातं. तर हे जर तुम्ही अ च दोन, अ च अ च दोन असा एकच ऑप्शन परत तुम्हाला इथे दिसतोय. अ च दोन असलेला एकच ऑप्शन आहे, आपोआपच खालचं लागलेलं दिसतंय तुम्हाला की माहुली बघितलं तुम्ही तर कृष्णा वेन्ना हे परफेक्टली मॅच होताना दिसतंय, तुळापूर बघितलं तर भीमा इंद्रायणी हे एकत्र मॅच होताना दिसतंय आणि मुदावड बघितलं तर पा तापी पा पांझरा, त्यामुळे ह्याचं उत्तर दोन येताना दिसतंय. पुढे पुढचा प्रश्न हा पुन्हा हवामानशास्त्रामधनं आणि अतिशय सोपा दिसताना तो वाट जरी वाटत असला महाराष्ट्राचा प्रश्न आहे, तो महाराष्ट्राचा नाही आहे, तो प्रश्न हवामानशास्त्रामधनंच विचारलेला आहे. तो प्रश्न आहे जून ते सप्टेंबर ह्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठले मोसमी वारे वाहतात हा प्रश्न विचारलेला आहे. आणि याचं अतिशय सोपं उत्तर मान्सून विंड्स आपल्याला माहिती आहे ते साऊथ वेस्ट मान्सून विंड्स किंवा नैऋत्य मोसमी वारे, नैऋत्य मोसमी वारे किंवा साऊथ वेस्ट तीन हे याचं उत्तर येताना दिसतंय तुम्हाला.
पुढचा प्रश्न पुन्हा हवामानशास्त्रामधनं विचारलेला आहे, कन्सेप्च्युअलवरती पुन्हा भर दिलेला आहे याच्यामध्ये. प्रश्नामध्ये तपांबराच्या थरामध्ये म्हणजे वातावरणाची संरचनेवरती आलेला हा प्रश्न आहे. तपांबरामध्ये जसं तुम्ही वर वर जाता तसं तसं तापमान कमी कमी होत जातं, आपल्याला माहिती आहे, याला आपण नॉर्मल लॅप्स रेट या नावाने ओळखतो. आणि तपांबरामध्ये जसजशी वर जाता तसं तसं का कमी होत जातं याचं सर्वात मुख्य कारण आहे खरं म्हणजे सूर्यप्रकाश वरनं येतो आणि म्हणून वरचं तापमान जास्ती असायला पाहिजे होतं तसं पाहिलं तर, पण ते नसतं. याचं कारण पृथ्वीचा हा तपांबराचा थर किंवा वातावरण हे तापवलंच जातं मुळात येणाऱ्या सूर्यकिरणांमुळे नाही, तर पृथ्वीकडनं भूपरावर्तित जी किरणं असतात ज्यांना आपण दीर्घ तरंग लहरी म्हणतो यांच्याकडनं तापवलं जातं. आणि म्हणून पहिला आणि दुसरं दोन्ही बरोबर आहेत. रादर पहिल दुसरं हे वाक्य जे आहे तपांबर हे सूर्याकडून येणाऱ्या लघु तरंग लहरीच्या स्वरूपात येणाऱ्या च्या सूर्यकिरणांच्या शोषणाने नाही तर पृथ्वीकडनं भूपरावर्ती जी किरणं आहेत त्याच्यामुळे तापवलं जातं, हेच त्याचं एक्सप्लेनेशन किंवा हेच त्याचं उत्तर पण आहे आपण म्हणूया. म्हणून याचं उत्तर येतं आहे एक, both statements are correct and second correct explanation. प्राकृतिक भूगोलामध्ये आपल्याला खडकांचे बेसिक प्रकार माहिती असतात, ज्यात अग्निजन्य खडक, स्तरित खडक आणि तिसरा असतो तुमचा रूपांतरित खडक. इथे जे दिलेत ना चारीचे चारी ऑप्शन्स, यांनी ह्याच्यामध्ये विचारलंय की hydrous rock form by chemical process, रासायनिक प्रक्रियेद्वारा निर्मित असलेला जलजन्य खडक कुठला आहे हे विचारलेलं आहे. आता यातले तर दोन ऑप्शन्स तर फिफ्टी पर्सेंट तर क्लिअरली तुम्हाला माहिती आहे कुठले दोन. पहिला आहे ग्रॅनाइट, ज्याला आपण म्हणतो हा आहे तुमचा अग्निजन्य खडक. इथे विचारलाय तुम्हाला कुठला जलजन्य खडक विचारलेला आहे. बघा अग्निजन्य जलजन्य असू शकत नाही का असं तुमच्यातलं काही जणांचा प्रश्न असेल. मी म्हणणार आहे तुम्ही अग्निजन्य, स्तरित खडक आणि तिसरा जो आपला रूपांतरित खडक बघता त्यातला हा जो दुसरा आपण म्हटलो स्तरित खडक, हा याचे खरं म्हणजे तीन प्रकार पडतात. पहिला आहे ज्याला म्हणतो मेकॅनिकली फॉर्म म्हणजे कायिक दृष्ट्या, दुसरा रासायनिक दृष्ट्या फॉर्म झालेला किंवा रासायनिक निर्मिती, आणि तिसरा त्याला आपण म्हणतो ऑर्गॅनिकली फॉर्म्ड. पण अग्निजन्य किंवा मेटामॉर्फिकमध्ये हे प्रकार नाहीत हे लक्षात घ्या. त्यामुळे जेव्हा तुम्हाला रासायनिकदृष्ट्या म्हणतायत कंपल्सरी तो स्तरित स्तरितच खडक असला पाहिजे, तो अग्निजन्य पण असू शकत नाही किंवा तो मेटामॉर्फिक रूपांतरित पण असू शकत नाही. म्हणून कंपल्सरी आपण म्हटलो की हे दोन ऑप्शन्स गेले. पहिला ग्रॅनाइट अग्निजन्य आहे त्यामुळे तो तुमच्या रासायनिक प्रक्रियेद्वारा तयार नाही होणार आहे, आणि दुसरा पंकाश्म म्हणजे ज्याला प्युमिस या नावाने ओळखलं जातं हा आहे तुमचा वोल्कॅनिक रॉक स्ट्रक्चर, म्हणजे पुन्हा तो अग्निजन्य आहे. त्यामुळे प्युमिस आणि ग्रॅनाइट हे दोन्ही अग्निजन्य काढून टाकले. फिफ्टी पर्सेंटवर तुम्ही आलात. जिप्सम आणि शेल हे दोन दिसत आहेत, दोन्ही स्तरित खडक आहेत हे लक्षात घ्या. पण त्यातला शेल हा जो आपण म्हणतोय हा ज्याला ऑर्गॅनिकली फॉर्म किंवा बायो मासमुळे तयार होणारा, कारण शेल हा प्रकार, शेल गॅस आणि शेल रॉक स्ट्रक्चर हे जे आपण मानतो हे तयारच होतं वेगवेगळं बायोमास किंवा त्याला आपण म्हणूयात की ज्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात जैवविविधता असते तो भाग जर गाडला गेला जमिनीखाली तर मोठ्या प्रमाणात तयार होऊ शकतो. त्यामुळे हा रासायनिकली फॉर्म होत नाही. त्यामुळे एकच त्याचा ऑप्शन आहे तो म्हणजे जिप्सम. सो याचं उत्तर येताना दिसतं तुम्हाला एक, ते दिसतंय तुम्हाला जिप्सम. पुढचा प्रश्न आहे तुमचा, हा प्रश्न पुन्हा पर्यावरणामधनं विचारला गेलेला आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. धोकादायक कचरा कंसामध्ये विचारले, म्हणजे हॅझार्डस वेस्टवरती विचारलेला प्रश्न आहे. कंसात व्यवस्थापन, हाताळणी आणि सीमापार वाहतूक नियम दोन हजार आठ नुसार हे धोकादायक कचऱ्याच्या सीमापार वाहतुकीशी संबंधित आणि भारताच्या कोणत्याही भागातून धोकादायक कचऱ्याची वाहतुकीची परवानगी देणारे नोडल मंत्रालय असेल. पहिलं उत्तर पर्यावरण आणि वन मंत्रालय, भारत सरकार. एक उत्तर असायला पाहिजे होतं. आता हा पुढचा जो प्रश्न विचारलेला आहे, पहिलं जे ऑप्शन्समध्ये पहिला दिला आहे ए, पाण्यातील फॉस्फेट खतं, फॉस्फेट फर्टिलायझर्स इन वॉटर. जे तुम्ही वेगवेगळे फर्टिलायझर, ते फॉस्फेट असू देत, नायट्रेट असू देत, कुठल्याही प्रकारची फर्टिलायझर्स जी तुम्ही शेतामध्ये वापरताय, खतं वापरताय रासायनिक तुम्ही, ती खतं पाण्याबरोबर मिक्स होऊन ज्या वेळेला पाऊस पडतो आणि मिक्स होऊन पाणवठ्यामध्ये जातात त्यावेळेला एक घट घटना किंवा कन्सेप्ट म्हणूयात आपण घडते, तिचं नाव असतं सुपोषण किंवा युट्रॉफिकेशन. मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये त्याला युट्रॉफिकेशन ह्या नावाने विच म्हटलं जातं. हा जो ऑप्शन तुम्ही बघितलात, पाण्यातली फॉस्फेट खतं आणि सुपोषण ही जर जोडी लावलीत आणि आता ऑप्शन्समध्ये चेक करायला गेलात ए, त्याचं त्या त्याची जोडी आपण बघतोय, ए ची जोडी आहे चार, दिसली आहे. आणि असं जर बघायला गेलात इथे पण ए ची जोडी चार नाही, इथं पण नाही, इथे पण नाही, एकच असा ऑप्शन आहे की तिथे ए ची जोडी चार आहे. सो बत्तीसचं उत्तर येताना दिसतंय दोन. पुढचा प्रश्न मी म्हणेन, प्रश्न विचारलाय भारतातली सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राण्यांच्या अत्यंत धोक्यात असलेल्या प्रजाती म्हणून खालीलपैकी कोणता प्राणी घोषित केलेला नाही. आता आपल्या सगळ्यांचा मेंदू हे कायम मी म्हणत आलेले आहे, वाचतो त्यावेळेला जेव्हा तुम्ही वाचताय तेव्हा which of the following animal is not declared as critically endangered. So आपला फोकस मेंदूचा जातो क्रिटिकली एंडेंजर्डवर. Critically endangered species of reptile and amphibians of India. So थोडक्यात reptiles and amphibians of India हे अगदी सरळ वाचलं जातं किंवा त्याच्यावर फोकस नाही आहे मेंदूचा आपला वाचताना. ॲक्च्युली इथे चारीच्या चारी स्पेसीज ह्या क्रिटिकली एंडेंजर्डमध्ये आहेत. सो प्रश्न त्यांनी क्रिटिकली कुठलं एंडेंजर्ड हा विचारलेलाच नाही आहे. प्रश्न विचारलेला आहे की या चारमधनं रेप्टाईल आणि ॲम्फिबिया म्हणजे सरपटणारे प्राणी आणि उभयचर याच्यातली कुठली स्पेसीज दिसतीये का तुम्हाला की जी नाही आहे, हा प्रश्न विचारलेला आहे. आणि त्यामुळे याच्यातलं घरियाल हे तुम्हाला माहिती आहे, घरियाल म्हणजे आपण ज्याला क्रोकोडाईल या नावाने ओळखतो, स्पेसिफिकली उत्तर भारतामध्ये आणि गंगेच्या प्रवाहामध्ये तुम्हाला घरियाल, चंबळमध्ये काही प्रमाणामध्ये घरियाल तुम्हाला सापडतात. सो घरियाल असेल, रिव्हर टेरॅपिन असेल किंवा लेदरबॅक टर्टल्स असतील, हे ॲम्फिबियन्स किंवा रेप्टाईल्स ह्याच्यामध्ये, टर्टल्स हे रेप्टाईल्समध्ये, सॉरी राईट रेप्टाईल्समध्ये जाताना दिसत आहेत. सो हे तीन नाहीत पण हे आहे. हां, तुमच्यापैकी हे जे वाक्य मी शेवटचं बोलले ना, टर्टल्स हे रेप्टाईल्समध्ये जात आहेत, याला काही जण विरोध करतील, नाही नाही ते तर काय उभयचरमध्ये आहेत. एकदा पुस्तकांमध्ये जाऊन बघा, जे एक्सेप्शन्समध्ये येतात टर्टल्स किंवा टॉर्टाईज हे दोन्ही तुमचे रेप्टाईल्समध्ये येतात, ते उभयचरमध्ये येत नाहीत. तर पण आपल्याला देताना दोन्ही ऑप्शन्स दिलेत, रेप्टाईल्स पण दिलेत, उभयचर पण दिलेला आहे. याच्यात नसणारा तो म्हणजे कोण येतोय, बेंगाल फ्लोरिकन हा आहे पक्षी. सो याचं उत्तर येताना तुमचं येणार आहे बेंगाल फ्लोरिकन दोन. पुढचं, जीवशास्त्रज्ञांनी जैवविविधतेला धोका निर्माण करणाऱ्या घटकांबाबतीत पुढीलपैकी कोणता संक्षिप्त शब्द प्रयोग केला आहे? Which of the following acronyms has been used by the biologist to describe the factors that threatened biodiversity? जैवविविधतेला धोका निर्माण करणाऱ्या खूप महत्त्वाच्या काही गोष्टी मानल्या जातात, ज्याचं बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉटच्या वेळेला सुद्धा विचार केला गेलेला आहे. त्यातली सगळ्यात पहिली येते ती म्हणजे काय, हॅबिटेट लॉस, ज्याला आपण म्हणतो अधिवासाचं फ्रॅगमेंटेशन होणं किंवा अधिवास नष्ट होणं. सो पहिला येतो तुमचा तो म्हणजे हॅबिटेट लॉस. दुसरा येतो तुमचा तो म्हणजे इन्व्हेजिव्ह स्पेसीज, ज्याला आपण म्हणतो आक्रमक प्रजाती मराठीमध्ये. तिसरा येतो तो म्हणजे तुमचा पॉप्युलेशन, म्हणजे ओव्हर पॉप्युलेशन किंवा खूप जास्ती प्रमाणात लोकसंख्या जर वाढली तर त्याचा परिणामसुद्धा जैवविविधतेवर होतो, जैवविविधतेचा नाश व्हायला सुरुवात होते. चौथा येतो तो म्हणजे प्रदूषण, ज्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये पोल्युशन. आणि पाचवा येतो तुमचा ज्याला आपण म्हणतो ओव्हर हार्वेस्टिंग. म्हणजे तुम्हाला दिसेल की इथे जे ऑप्शन्स, हा थोडासा ट्रिकी होता असं मी म्हणेन. तुम्हाला माहिती आहे एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ॲक्ट माहिती आहे आणि याचा कशाचाही संबंध ह्या फॅक्टरशी लागत नाही. शेवटचा ज्याला आपण म्हटलो H I P P O, पहिला हॅबिटॅट लॉस दिसतंय, दुसरा इन्व्हेजिव्ह स्पेसीज म्हणजे आक्रमक प्रजाती, तिसरा पॉप्युलेशन म्हणजे लोकसंख्या, चौथा प्रदूषण म्हणजे पोल्युशन आणि पाचवा येतो ओव्हर हार्वेस्टिंग. त्यामुळे शेवटचा ऑप्शन म्हणजे चौथा ऑप्शन हे याचं उत्तर आहे. आता शेवटचा प्रश्न आहे यातला, Example of renewable energy source. उरलेले रॉक कोल असेल, मिनरल ऑइल आणि नॅचरल गॅस, सगळेच्या सगळे हे तुमचे non renewable energy source conventional आहेत, म्हणजे खूप पूर्वापार वापरत आले, पारंपरिक आहेत, पण नॉन रिन्युएबल आहे ते माहिती आहे तुम्हाला. आत्ता रिन्युएबलचं ह्याच्यातलं उदाहरण म्हणजे जिओथर्मल, म्हणजे याचं उत्तर येतं चार. सो शेवटचा पस्तीस. सो सगळे आपण आत्ता वीस प्रश्न पाहिलेले आहेत. थांबूया, धन्यवाद.